ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत News Uncutच्या माध्यमातून.
नमस्कार, मी विश्वजित. News Uncutच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारत आणि इंग्लंड या दोन्ही संघांमध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका रंगणार आहे. या मालिकेतील पहिला सामना हेडिंग्लेमध्ये खेळवला जाणार आहे. दरम्यान मालिकेतील पहिला सामना सुरू होण्याच्या 2 दिवसाआधीच इंग्लंडने आपली प्लेइंग 11 जाहीर केली. बेन स्टोक्सच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या इंग्लंड संघात क्रिस वोक्स कमबॅक करणार आहे, तर ब्रायडन कार्सला देखील पहिल्यांदाच मायदेशात खेळण्याची संधी मिळणार आहे. भारत विरुद्ध इंग्लंड पुरुष संघाची कसोटी मालिका सुरू व्हायला फक्त एक दिवस राहिला असताना भारतीय महिला संघ देखील इंग्लंड विरुद्ध एक दिवसीय मालिका त्याचबरोबर T20 मालिका खेळणार आहे. त्यासाठी आता भारतीय महिला संघ हा इंग्लंडला रवाना झाला आहे. भारतीय संघाची श्रीलंकेमध्ये झालेल्या ट्राय सिरीजमध्ये चांगली कामगिरी राहिली होती, त्यामुळे आता इंग्लंड विरुद्ध भारतीय महिला संघाची कामगिरी कशी असेल यावर चाहत्यांची नजर असेल. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या आगमनापासून कसोटी क्रिकेटचा थरार द्विगुणित झालाय आणि ते अधिक मनोरंजक बनवण्यासाठी ICC कसोटीत एक बदल करणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद 2027-29 जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत लहान देशांसाठी 4 दिवसांच्या कसोटी सामन्यांना मान्यता देण्यात येणार आहे. भारत, Australia आणि इंग्लंडसारखे मोठे संघ मात्र याला अपवाद असतील. या संघांमधील कसोटी मालिका ही प्रत्येकी 5 दिवसांची असेल. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 कसोटी सामन्यांची मालिका 20 जूनपासून सुरू होती. तत्पूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने कसोटी क्रमवारीची नवीन यादी जाहीर केली. ICCनं जारी केलेल्या ताज्या कसोटी क्रमवारीनुसार इंग्लंडचा जो रूट 888 गुणांसह पहिल्या क्रमांकाचा फलंदाज आहे. त्याच्या पाठोपाठ इंग्लंडचाच हॅरी ब्रूक 873 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. न्यूझीलंडचा केन विल्यमसन 867 गुणांसह तिसऱ्या स्थानी, तर भारताचा यशस्वी जयस्वाल 847 गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे. या क्रमवारीत Australia चा Steve Smith 824 गुणांसह पाचव्या स्थानावर विराजमान आहे. Australia चा अष्टपैलू खेळाडू ग्लेन मॅक्सवेलनं मेजर लीग स्पर्धेत धमाका केला आहे. मेजर लीग क्रिकेट स्पर्धेत वॉशिंग्टन फ्रीडमकडून खेळणाऱ्या मॅक्सवेलनं लॉस एंजलिस नाईट रायडर्स विरुद्ध शानदार शतक ठोकलंय. फलंदाजीसाठी 6व्या क्रमांकावर उतरलेल्या ग्लेन मॅक्सवेलनं 49 चेंडूत नाबाद 106 धावा केल्यात. यासह ग्लेन मॅक्सवेलनं T20 क्रिकेटमध्ये 10,500हून अधिक धावा करणारा जगातील 16वा फलंदाज ठरलाय. तसेच T20 क्रिकेटमध्ये त्याने 170 विकेट्स घेतल्यात. या दरम्यान त्याने 8 शतकं झळकावली आहेत.
जर्मनी इथं होणाऱ्या 4 राष्ट्रांच्या हॉकी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी काल भारताचा कनिष्ठ पुरुष हॉकी संघ बेंगळुरूहून रवाना झालाय. कर्णधार अरायजीत सिंह हुंडल याच्या नेतृत्वाखाली हा संघ येत्या 21 जून रोजी यजमान जर्मनी संघाबरोबर लढत देईल. त्यानंतर 22 जून रोजी Australia आणि 24 जून रोजी स्पेनशी या संघांचा सामना होणार आहे. हेनकेन कंपनीचा भाग असलेल्या युनायटेड ब्रुअरीज लिमिटेडच्या किंगफिशर प्रीमियर पॅकेज ड्रिंकिंग वॉटरनं भारतातील प्रादेशिक प्रायोजक म्हणून अर्जेंटिना फुटबॉल असोसिएशनसोबत आपली भागीदारी जाहीर केली. ब्युनस आयर्स येथे रिव्हर प्लेट स्टेडियम येथे झालेल्या एका भव्य कार्यक्रमात या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी युनायटेड ब्रुअरीजचे प्रतिनिधित्व किंगफिशरचे श्रेणी प्रमुख मोहित रैना यांनी केले, तर AFAचे मुख्य व्यावसायिक आणि विपणन अधिकारी लियांड्रो पीटरसन यांनी अर्जेंटिना फुटबॉल असोसिएशनचे प्रतिनिधित्व करून सदर भागीदारीची घोषणा केली. मुंबई उच्च न्यायालयानं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला मोठा झटका दिला आहे. हे प्रकरण माजी IPL franchise Kochi Tuskers केरळशी संबंधित आहे. उच्च न्यायालयाकडून BCCIची याचिका फेटाळून लावण्यात आली आहे. न्यायालयानं माजी फ्रँचायझीला 538 कोटी रुपये द्यावेत असं BCCIला म्हटलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.